हाय, गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये, लाईफ अँड लिव्हिंग विथ अशूमध्ये. आता वाजलेत सकाळचे 6:15 आणि आम्हाला झालं आहे लेट. ॲक्च्युली आम्ही जायला निघालो आहे भाईंदर फिश मार्केटसाठी. तर आता बघूया ताजी ताजी फिश कशी मिळते, मिळते की नाही मिळते ते पण बघूया, कारण आम्ही जाणार होतो 5 वाजता, पण आज झाला आहे उशीर. आज आम्हाला जागच नाही आली, त्यामुळे बघूया आता आपल्याला मिळतंय की नाही मिळतंय फिश. चला बघूया. भाईंदर फिश मार्केटला येण्यासाठी आपल्याला कुठल्याही व्हेकलने आपण येऊ शकतो, बस, ट्रेन, ऑटो किंवा आपल्या स्वतःच्या स्कूटीने. भाईंदर फिश मार्केटला येण्यासाठी भाईंदर वेस्टला यावे लागेल आणि स्टेशनच्या बाहेरच आहे, रेल्वे स्टेशनच्या बाहेर लगेचच आहे भाईंदर वेस्टला. हे बघा, असे सगळे इथे बसलेले असतात खेकडेवाले. हे बघा, सुकी मच्छी वगैरे. ती जी बस गेले ना, आपल्याला तिकडून जायचंय. तिथे सगळी आपल्याला ओली फिश मिळते. हे बघा, असा दोन्हीकडे हा बाजार असतो मस्त. हे बघा, असं सगळं मोठं फिश मार्केट आहे इकडे भाईंदरचं. मच्छीच मच्छी. जे पण हॉटेल्सवाले असतात किंवा जे पण व्यावसायिक असतात ते इथून येऊन घेऊन जातात फिश.
4400 रख तेरे पास.
मावशी द्या. मावशींना आम्ही ह्या सुरमईसाठी बार्गेनिंग करतोय. तो बोंबीलचा वाटा मी घेतला. मला मस्त 300 रुपीजमध्ये भरपूर बोंबील मिळाले पिशवी भरून. मावशी दे पटापट. मावशी रुसलेत. मावशी म्हणतात नाही, मला परवडत नाही. द्या द्या, मावशी विचार करते. दे मावशी पटकन. आता आम्ही ह्या दोन सुरमई फायनल झाल्या आहेत आमच्या मावशीने आम्हाला दिल्या आहेत. त्या आता कट करायला घेऊन जाऊ.
बघ देत असेल तर.
आता कटिंगला आपण देतोय. इथे कसं असतं, फिश घ्यावी लागते आणि कटिंग करणारे वेगळे असतात. तर आता ह्या मावशी आपल्याला कट करून देतील फिश.
तिचं डोकं.
मावशी, कसं कापाल?
दोघांचे 50 घेणार.
हा चालेल, पण कापाल कसं?
तुम्ही सांगा ना.
हे बघा, डोकं राहू द्या, डोकं पाहिजे मला मच्छीचं.
अक्का तो.
हा, इथून कापा आणि त्याचे दोन दोन
पीस कट करा फ्रायचे.
त्याचे.
हा, लांबेवाले.
तर मावशीने सांगितलं दोन्ही फिश कट करायचे, 50 रुपये घेणार. 50 रुपयामध्ये ते आपल्याला सगळी मच्छी मस्त स्वच्छ करून देणार, कटिंग करून देणार. मग आम्हाला असे स्पेशली फ्रायसाठी असे क्रॉसमध्ये पीस आवडतात.
चालेल, तू घेऊन जा. या ताज्यातल्या आहेत. या सुरमई ताज्यातल्या आहेत. वसईचा माल आहे. भैया लोकांचा वेगळा असतो आणि हा ताजा असतो.
म्हणून तर आम्ही एवढं.
हे बघ. मावशी, थोडे बारीक कर ना, चालेल.
बराबर घेतलं.
मावशी, तुम्ही किती वाजल्यापासून बसता?
मी 4ला आली बेटा.
सकाळी? आणि आता किती वाजेपर्यंत आहे?
10 वाजेपर्यंत.
बापरे.
आम्हाला तर जाऊन जेवण जेवण करायला लागतं ना.
जाऊन जेवण बनवणार. आणि कुठे राहता तुम्ही?
इंद्रलोक RPK.
कुठे?
इंद्रलोक RPK.
अच्छा.
याला काय करू, दोन करू, काय करू?
हा, त्याचे दोन करा, डोळा राहू द्या. मावशींनी मस्त मच्छी कट करून दिले.
पाचू साईडचं, पाचू बंदर त्याचे.
हे पाचू बंदरवालेच आहेत. ती बी.
आता आमचं फिश घेऊन झालंय. आता आम्ही निघालो रिटर्न जायला. आम्ही घेतली सुरमई, दोन सुरमई, मोठ्या मोठ्या दोन सुरमई घेतल्या. पापलेट घेतले. 500 रुपयाला मला 17 ते 18 पापलेट मिळाले आणि 300 रुपयाला एकदम मोठा, म्हणजे जवळजवळ 30 ते 35 बोंबील असतील, एवढे बोंबिलांचा वाटा मिळाला आपल्याला. हे लांब पडतं यायला, पण छान आहे. म्हणजे जर ताजी ताजी मच्छी खायची असेल तर तुम्ही इथे नक्की या, खूप छान आहे आणि बार्गेनिंग होतं. तर अशा प्रकारे आमचं फिशचा मार्केट झालेला आहे आणि आता झाले 7:35. आता आम्ही निघालो आहे भाईंदरमधून, आता घरी जातो. मुलं पण झोपलेत घरी, ते उठायच्या आत आम्ही पोचणार. आता थोडंसं काहीतरी नाश्ता चहा घेतो आणि आम्ही घरी जातो. बाय. कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी कमेंट करून सांगा आणि ॲड्रेससाठी मला कमेंट करा सगळ्यांनी, मी ॲड्रेस पाठवेन.